जोरात टाळ्या सूरज सूर्यवंशी यांच्यासाठी व्हायला पाहिजे. 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापासून ते 6 वर्षाच्या लेकरापर्यंत सगळ्यांना त्यांनी या ठिकाणी मनसोक्त आतून खुलायला लावलं. आणि झुंबा डान्समध्ये किंबहुना संगीतामध्ये एवढी जादू आहे की आपल्याला वय विसरायला लावतं आणि डुलायला लावतं. काही क्षणासाठी जर स्पीकर बंद झाला की आपले नक्कीच शरीर थांबू लागलं, हातपाय थांबू लागले डान्स करायचं, म्हणजे संगीतामध्ये एवढी जादू आहे. धन्यवाद सूर्यवंशी. जोरात टाळ्या एकदा सूर्यवंशीसाठी. जे स्पीकरवर छानपैकी आवाजामध्ये त्यांनी लावलं त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या. आणि SP साहेबांसाठी जोरात टाळ्या व्हायला पाहिजे की त्यांनी हा योग घडवून आणला. आपल्या परभणी जिल्ह्याचे लाडके कर्तव्य दक्ष गुन्हेगारांचे कर्दनकाळ माननीय रवींद्रसिंह परदेशी साहेब यांचं पूर्णानगरीमध्ये आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. मी आदरणीय भंतेजी डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो, आदरणीय मौलवी शमीम अहमदजी रिझवी यांना, त्याचबरोबर महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार माननीय प्रशांतजी थारकर साहेब, डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, ॲडिशनल साहेब आमचे सूरजजी गुरव यांना विनंती करतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बोर्डे येथील या पुतळ्याला आपण अभिवादन करावं ही विनंती. आदरणीय डॉक्टर विनयजी वाघमारे साहेब, विशालजी कदम, या प्रकाशदादा कांबळे, सर्व मान्यवर अभिवादन करण्यासाठी जातील. हरिभक्त परायण सोपान महाराज बोबडे, देन समाजाचं परिवाराचे डॉक्टर गुलाबराव इंगोले या ठिकाणी विश्ववंद्य विश्वरत्न.